चिदर झालाय दुसऱ्याच्या दारात खाऊ खाऊ ना खंडू। खंडू। पाली चा? पाली चा बा। अरे बाबा आमच्या तिथला बारागाव पिंपरीचा खंडू घ्यालता म्हणून मी सांगतोय तुला खंडू विचारला पालीचा बा पालीचा काय टाटा सुमो करून आला हा अरे सुमो करून आला देव मग देव युटिलिटी करून आला रे हे लक्ष देऊन ऐका पहिला खंडोबा पालीचा नंतर जेजुरीचा हवलदार हो। साहेब बोला पालीचा खंडोबा जेजुरीला कसा आला संगमनेरचा वलम राजा राजा होता देवाचा भक्त हो दरवर्षी जायचा पायपायी पाली गावाला गावाला ऐशी वर्षाच्या वयात आला बाई दे संगमनेरचा वलम राजा दरवर्षी पायपायी पालेला जायचा जायचा जा। ऐंशी वर्षाच्या आला वया आला जवाना त्याला पाली गावाला काय बोलू लागला पालीच्या देवा लागी देवा मी आता थकलो मग माझ्या संघ यावा संगम नेरला काय सांग बघता तुझा रे तुझ्या संघ संगम नेरला येणार गोष्ट खरी डान्स डान्सून आणलाय कुलतांब काय कुलतांब मग कुलतांबच म्हणतोय प्रतीक भाऊ त्यानं फक्त पुलतांब म्ह आपल्याकडून शंभर रुपये बक्षीस कुलतांब नाही जमना त्याची जी वापरी नाही <laughs> <laughs> म्हणून महाराज ज्या प्रमाण स्वामी समर्थ म्हणतात भिव नको मी तुझ्या पाठीशी आहे कधी गोष्ट आहे तसं त्या देवानी भक्ताला सांगितलं तू पुढे चाल मी तुझ्या पाठीशी आहे मनामध्ये शंका आणायची नाही माझं फिरून बघायचं नाही वलम राजा पालीगावातून निघाला फलटण मार्गे शिखर शिंगणापूर करून मोरेगाव मार्गी हो। कडी पठारला आला हो। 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 आला जी हा आणि वलमाच्या मनात शंका आली शंका ही प्रत्येकाच्या मनात असत वागेला घ्यायला सुपारी दिली येत्या गणे सारखे फोन चालू शंकाई चांगली नाही मागा फिरून पाहू लागला देवाना तिनं वसवली हो जजोरी दे जर त्या वलमानं माग पाहिलं नसतं देवा संगम नेरला आला असता खाल जाधवजी जीवकाडी जेजूरला संगमनेर म्हणजे अगदी लय जवळ तरी संगमनेर म्हणजे लई जवळ पासून फक्त तीनच किलोमीटर संगमनेर तू देणार आहे ना वणीपासून तीन किलोमीटर संगमनेर कोणता संगमनेर संगम ते चिखल आंब्या बसलाय अरे बाबा संगमनेर तालुका आहे अरे बाबा तो काय माग्रांत नाही आला बा हवालदार साहेब बोला खंडोबानं पहिलं जागरण कुठं केलं तुम्हाला माहित जवळ केलं तुला काय फडायला वाघाडीत देव वाघाडी जागरण करतो अरे देव काय म्हणे वाघडीत जागर वाघाडीत देवान वाघडीत न जागरण केलं देवा जागरण कुठे केलं माहिती उद्या वाडी वार चिमनबारी चिमनबारी मग आईला खरं बोल काल पट बोलत तू अरे तिथे गावची बेत होतो ते आता इंग्लिश भेटाय लागली म्हणतो चिमनबारी वाघाडीत जागरण करतो काय आणि मग खंडू माहिती होती कुठे वाघाडीत हनुमान तू वाघाडीत काय करतो हो काय करतो म्हणजे आख्या जगाला माहित आहे तुम्हाला माहित नाही काय करतो दारुडे पकडीतो त्यांना घरी घेऊन येतो त्यांची उरेल मी पे ही जैनशे शब्दास दारुडे पकडीतो त्यांना घरी घेऊन येतो त्यांची उरेल मी पेतो ही हा जैनशे उडीदार होते भरपूर इडा आता देवा अशा ठिकाणी नाही जागरण करीत मग पहिलं जागरण केलं पाली गावाला गावाला जागरण केलं जेजुरीला वावा तिसरं जागरण केलं पंढरपुराला पांडुरंगाच्या वाड्याला वाड्याला जे पांडुरंगाच्या घरी देवानी जागरण का केलं का केलंय हे लक्ष देऊन ऐका कुणी वारकरी मंडळी आहेच कुणी खंडोबाची भक्त असो वावा कुणी स्वामी समर्थ असतील स्वाद्याय मंडळी असेल पण पांडुरंगात आणि खंडोबाद बदल नाही पांडुरंगात आणि खंडोबात बदल नाही बाबा बदल अरे ना तू फक्त याला त्याला मागूनच वाढायला एक पांडुरंगात खंडोबात बदल नाही अरे बाबा हाय अरे अरे बाबा पांडुरंगात खंडोबात बदल नाही अरे बाबा हाये अरे बाबा नाही रे अरे बाबा खंडूचे एक एकर कांदे हा पांडूची कोदडू जमीन आहे त्यांना प्यायला पाणी नाही सकाळी अस्वभवन त्याच्या घरी गेला मोरक्या सायकोलो दोन डगम त्यांना भरून नेऊन दिले खंडूचे एक एकर कांदे आणि पांडूची कोगड वाहू जमीन त्यांना प्यायला पाणी नाही कोणचा खंडून कोणचा पांडू सांगू टोंगड्याचा खंडून न कोंबड्याचा पांडू टोंगड्याचा खंडून न कोंबड्याचा खांडू डोंगड्याचा खांडू कोंबड्याचा पांडू आणि तू कुठलाच आवडत तुमच्यात पाथडीचा अरे बाबा पंढरपूरचा पांडुरंग स्वभाव हे कुठे ये अरे बाबा पंढरपूरचं पांढुरंगिड आलाय पाय त्यांचं दर्शन घे जाधव पाहुण्याचं जाधव पाहुण्यांच लय मोठ नशीब बाबा बाब। ओ, आद, अरे होत हो इकडं आज सतय न उभा आहे काही गल्लीच उभा आहे हा घे आयुष्यमान भाऊ आयुष्यमान भाऊ म्हणजे आयुष्य वाढो अरे बाबा तुझं आयुष्य वाढलं वाढलं तुला आता चार पिढ्या भीती नाही तुझं या, या पिढीला तुझा हा हात मोजला हा हात मोजला आणि पुढल्या पिढीला तो, तो ना मग तू तो हात पुन्हा गळ्यात बांधून आमच्याकडे घेऊन येणार मग तू म्हणणार जय जय व जय जय व जय मंगलमूर्ती बामनाची शेंडी करती करते पैसे दिल्या व नको नको करते रुपया दिल्यावर दोन हात पुढे याला काय समजून सांगा बर याला समजून सांगा काही पण बोलवतो मग आता आहे ना भाऊ आता काय करला उद्या सिन्नर तालुक्यात येणार त्याला मानमोड्याच्या हॉल मध्ये समृद्धी लॉस समोर नाही समर्थ लॉस समर्थ लॉस मग याला डायरेक्ट फाशी देऊन टाकणार बघ हा तो किती मस्त बोलला वा कसा काय अहो आनंद झाला कस काय म्हणजे तो आनंदा जो काय रे तो काय बोलला पाहिलं काय रे आता उद्या सकाळी हा कार्यक्रम हो तुला शिन्नर मध्ये हा तिडून पुन्हा त्या आ... मानमाड्याच्या हॉल मध्ये हॉल मध्ये समर्थ लॉन्स हा त्या लॉन्स मध्ये येणार हा आणि तिडे गेल्या गेल्या याची भाची माला देणार बाशी द्यायचा मापाचा दे आहे तू हो पडतरी आहे बाशी द्या हे दात पड्या बाशी द्यायचा मापाचा तू बाशी जर दिली ना मी दोन दिसत दात बशी ती आरती कवी कोणा काढून जाऊ दे तू बाशी चांगली म्हणून मला अरे बाची नाही म्हटलं मग फाशी फाशी आत्महत्या तू का म्हणे शोधून पावे खंडू विठ्ठल तुझा नवे अरे विश्वर पंढरपुरी आत्मा नांदतो मल्हारी नांदा तो मल्ल्हारि देवा तो जजोरी पंढर परि आत्मा नांद तो मल्लारी ना तो मल्हारी देवरे नांद तो ज पंडरा आत्मा नांद तो मल्हारी नांद तो मल्हारी देवा नांद तो जेजोरी उभा इकडे घोड्यावरी शोभा घोड्यावरी शोभा देवाची घोड्यावरी शोभा भीमा चंद्र भागा इकडे करा गंगा वाहे करा गंगा देवाची वाहे करा गंगा राई रुखमाबाई इकडे माळसा बाळ नाई देवाची माळस बाना हवलदार साहेब जे देवात बदल नाही बदल केला असेल तो फक्त तुम्ही आम्ही तिकडं पुंडलिका दर्शना इकड ह्या गाडी प्रदान हे गाडी देवाचा या गाडी प्रदान पुंडलिका दर्शन इकडे ह्या गाडी प्रयदान या गाडी प्रयदान देवाचा ह्या गाडी प्र चेलो तो, आता मागच्या वर्षी भूषण साहेब हा नाच नाचला होता आता नाचू राहिला तो नाचला म्हटलं म्हटलं असं जोड जोड नाही आपण मागले पाहिजे कुठे गेलो सांगली सातारा सातारा तिथं निलाव झाला नवरदेवाचा मग तो निलावाचा काय मग नवर नाचाय वरून असा नाचला असा नाचला असा नाचला काय पब्लिक होती काय पब्लिक याचे पाहुणे पडले लांब लांबचे पाहुणे तुला पाहायला आले असा नाचो राहिला तुझ्या आवाजाचे दे फुटू त्या शेटी लिंबू रे जाळगावचे मांग आले आले तर डफड घेऊन याला पाहिला अरे नाचवतो का नाही मी पाहिला जवळ एक लाख एकावन्न हजार सुपारी म्हटले तरी नवरदेव नाही म्हटला नाही म्हटलं नाही म्हटलं तुम्हाला कुठले कुठले आले नाही नाही मंग भरगाव पाचोरा रोटत जळगाव लांब लांबचे पाहुणे पाहुणे जाऊन निलाव केला नवरदेवाचा मन किती पैसे घ्यासालच नवर कड्यामध्ये फिरावला तरी निलाव झाला जावा निलाव झाला म्हणजे सुपारी किती पैसे घ्यासाल तुम्ही म्हणलं पाच पाच हजार हजार पाच नोटा द्या आणि एक शंभर रुपये द्यावरून अरे त्याचं मार्केट दिवस काय रे आता तो मार्केटला अरे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये सुपारी

इकडं दर्शन इकडं इकड प्रधान यंगाडी प्रधान देवाचा यंगाडी प्रधान इकडे ड्युटी पाजळती ड्युटी पाजळती देवाची ड्युटी इकडे दयांडी फुटते इकडे लंगर तुटत अलंगारा तुटती देवाचा अलंगार तुटती इकडे कीर्तन चालती इकडे जागरण घालती जागरण घालती देवाचे जागरण घालती कड तुळशीच्या माळा इकडे भंडारी पड ना इकडे भंडारा भूषण भंडारा भूषण देवाचा भंडारा भूषण अवलदार साहेब बोला आमच्याकडे बुक्का लावले जातो बुक्का गोष्ट आहे लावतो आम्ही पांडुरंगाचे बघता स्वयं भाऊ हा अरे बाबा पांडुरंगाचे बघता आपण चांगले बोल या अशा काळ्या कलर च्या असले ते पांडुरंगाचे पांडुरंग धावळ्या कलर चे असले ते खंडोबाचे भक्त कशी काय आमची पारग मग काळ्या कलर चे असले ते पांडुरंगाचे भक्त तुमच्यासारखे सारखे धावळ्या कलर चे खंडोबाचे बघतो तुमच्याकडे बुक्का लावतात बुक्का बुक्का हो आम्ही पांडुरंगाचे बघतोय शंका मग यांच्या घरात हे साऱ्या जगाचे काही कधी मग अरे बाबा जेवढ्या माळी लबोक तेवढे लबाड लोक आणि ज्याच्या गळ्यात माल त्याच्या पोटात काल काल बोलायला येतो मला आमची धाब्याव हो गेलो बाकड्यात अटकली गुतली तुटली तसाच निघून आलो मनी, मनी सुद्धा आणलं नाही इष्ट माय वेस्ट कॅन गो मालकरच ना आपलं कधी जमलंच नाही चक्र भुका लाँता है, भुका भुका लाँता। भुका? खरी गोष्ट आहे असा रुपयाचा बुका घेतला कपडाला लावला लावला दळाले दुसऱ्याच्या झेंड्या पंढरपूर सुना मुलांना उसकून दिला का पंढरपूर कामा धंद्याचा कट्टा लावला का पंढरपूर असे तर तुम्ही उडेल बल्प अय आएच, चिनावला उडेल बल्प म्हणतो का मला उडेल बल्प म्हणला याला माणसाला उड्या बल्प थांब आज जर उड्या उड्याल बल्प म्हणशील उद्या काही बिगड्याल बल्प त्यांना तू तू म्हणून घे पाहिला अरे बाबा तसं नाही हा त्याला म्हणा फक्त एवढा चष्मा आणि एवढे बर... पब्लिकला त्याचा बल्प दाखव उडेल जाऊ रे आमच्याकडे बुक्का लावतात बुक्का बुक्का बाबा आमचं तसं नाही बाबा आमचा असाय दहा रुपयाचा असा भंडार घेतला भंडार घेतला कपल आल्या लावला लावला टाका दहा रुपये म्हणून देव तुमचा टाटा चमक तु। मोठमोठ्या गाड्या बरं मला एक विचारायचंय हा जर तुमचा भक्त जेजुरीला निघाला हातात पिशी हातात पिशी पिशीत पिशी हे पिशीत पिशी हातात पिशी पिशीत पिशी, पिशी। बर लांब नाखा जाऊ आपण जेव्हा पाच पावली घेऊन चाललो हा तिढं नेमकी पूजा करीत होतो हा एक माणूस सायकल व गाडी घेऊन काळी हो पिशी चालला नव्हता हो पिशी पिशी देव त्याच्यावर बाक त्याच्यावर जेवण पिशी बाकड्या खाली तुम्ही धाब्या नाश्ता पाणी म्हणजे देवाला कराबाई शिवाय सुटकाच नाही नाव प्रतीक भाऊ जेजुरीला गेले ते देवायची पिशी कुठं होती कुठं थांबले होते का नाश्ता पाण्याला पाण्याला थांबले थाम्दे। होते म्हणजे देवाला कराबाई शिवाय कराबाई देव नेले काढल्या मग त्या कराबाई व त्यांना वालवितो त्यांची तळी आत्ती करतो त्यांना निवत पाणी दाखवतो मग त्या उंचा व त्यांना भेटोय अरे पांडुरंगा पांडुरंगा मी काय ऐकतोय सगळ्या चुकीचं ऐकतो आमच्याकडे बुक्का लावतात बुक्का बुक्का चार ते पाच प्रवचन सहा ते सात हरिपाठ नऊ ते अकरा कीर्तन काकड आरती विष्णू सहस्रनाम आणि बारा एक लाभन ब तुम्ही आत बात या देव हो। तुमचं कसं आहे दे देव देव कदू कधू हां बाबा आमचं तसं नाही आमचा देव जरी एकदा दाला उभा राहिला राहिला चादला दरार गोदतो आमच्याकडे सात दिवस हरीणाम सप्ता पांडुरंगाचा एका गावात तुमच्या झाल्या रे भाऊ तुमचं कस आहे बाबा आमचं तसं नाही आमचं असं आहे सात दिवसात सात गाव असं का सात दिवसात सात गाव पाण्यात बदल माणसात बदल माईक मध्ये बदल हव्यात बदल खाण्यात सुद्धा बदल सारा बदलच बदल आजीड काय होत आजीड मस्त पीस पीस होते <laughs> आता उद्या रान म्हटला उद्या शिरा येतो का कधी ती काय माहिती तुका म्हणे शोधून पावे खंडू तुला जागरण केला पांडुरंगाच्या घरी चौथ जागरण देवाना कुठं केला बाई कुठे केलं बहिणीच्या घरी बाबा माझ्या खंडोबाला किती बहिणी किती चार बहिणी चार चार बहिणी हा दोघ भाऊ दोघ जण भाऊ अहो नाही बोल तुमची आमचा हिशोबात काम आम्ही दोघं जण भाऊ हा वाणी किनीच्या दोनच बहिणी दोन बहिणी हा एक तुळसई कमाल साईड परशाला दिली आणि एक शिंदेला दिली दोनच बहिणी बहिणी कधीच हा नाही संक्रांत नाही दोनच कधीच नाही बाबा एकच्या बहिणीचं नाव काढूच नको की नाही ना, ना एक महिना निस्ते अंगा ओल होती त्याच्या अजून गाठी पुजेल नाही महाराज दोनच बहिणी बहिणी नाही दिपाळीला संक्रांतीला नाही म्हणतोय ना तू आता टाळू आणेल बरे पौर्णिमा आमच्या आम्ही हाताने बांधून घेतो पण त्यांना आणि दोनच बहिणी दोनच नाही याच कारण याच कारण असं त्यांना जर राणा गेलं भाऊचा मिनी तू आता बहिणी दोनच राणा दोन गेलो भाऊचा मिनी तू आता अहो शिंद्यावाली तर पंच्याऐंशी लाखितली अक्षरशः नाव झोपेले तिने वदली वाट पाहिजे तर ती खाल्लीच वाट पाहती परवाच्या दिवशी आम्ही दोघं भाऊ बेटाय गेलो दोन दोन चमचे तिच्या तोंडात दूध ओतलो तेवढ्याच जागे झाली भाऊ आले रे म जमिनी तू आता दोनच बहिणी दोनच भाऊ जमिनी तू आता भाऊ दोघ जमीन किती पा मावली काही इच्छाल जमीन मला काही शंका वाटते भाऊ माझी काही शंका वाटली हो अ मारात तुम्हाला भाऊ भाऊ काय शंका वाटली शंका म्हणजे चांगली शंका काय हो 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 हाय उंची उंची तायबी काय झालं आमची आई होती तिचा आणि हा आई ओ इकडे रे आम्ही ठीक आहे दोघं नाही आम्ही दोघं आहे ठीक आहे ठीक आहे भाऊ आम्ही ठीके भाऊ आहे ठीक काय शंका वाटली शंका चांगली तुमची अहो ये ना ये हा हा कुत्र्या माझ्या देवाला चार बहिणी देवाच्या बहिणी कोणत्या त्यांना वाटा लागत नाही वा कुठल्या अपेक्षा नाही आमच्या माझ्या खंडोबाच्या बहिणी कोणत्या माहूरगड ची रेणुका आले पहिल्या गाडी ना आली कुठे तो तोंडाला हात लावून बसली बाय आई दर्शन तुळजापूरची आई भावानी सुद्धा हजर झाली बाई तुळजापूरची भावानी ही कुठे रे ही बाई खोटची उभे पाय कोल्हापूरची महालक्ष्मी सुद्धा हजर झाली कोल्हापूरची लक्ष्मी डाली डाली कुडे रे ही बाई ना चष्मा घालून म्हणजे देवी चष्मा घालायला लागलींला कवत दिस अर्ध्या पीठाची वनीची अंबाबाई अंबाबाई सुद्धा ई आली हा हो मग तिला भक्तासाठी हवाच लागत वणीची अंबाबाईड आली तू बघितली मी स्वतः माझ्या डोळ्या घे ना नको तुझा काही कामाचा राहिला नाही झाला वणीची अंबाबाई का आपल्या मागा उभी आंबाबाई अंबाबाई तो डोक्याचं पाणी झालंय काय झालं अरे ती वाघावर बसून येणारी देवी तिच्या हातात तिरशू तलवार असतो बाई वाघावर नाही आली आज कोणची गाडी आणली गाडीत आली अशी तू गुडूक तो गुडूक हिच्या तीर तिरसुलही नाही तलवार रोड मध्ये आली दोन शपथ चेन घेतले नाशिक खा, तू बघ तो कधी पायल नसल अंबाबाई बर एक डोळ्याने दिसती का नाही काय माहित बर त्या डोळ्याची तिला दिष्ट झाली का काय पहिली बाई निसती गुटगुटीत होती आता पार बॉम्बला सारखी वाळत गेलीबाई नाही अंबाबाई काय नाव इंदिरी गावगावी हात घेऊन इंडतन म्हणतो इंदिरी आई पा माझ्या देवाला चार बहिणी माऊरगडची रेणुका तुळजापूरची आई भवानी कोल्हापूरची लक्ष्मी अर्ध्या पीठाची वणीची अंबाबाई देव माझा देव माझा मी देवाचा माझा माझा दोन्ही